दर्शन घे दर्शन काकाचं. मी पण काकाच नाहीतर मी गाण्या थोडक्यात वाचला. माझी सभा झाली असती तर काय झालं? दर्शन घे दर्शन काकाचं. दर्शन घे दर्शन काकाचं. मी पण काका थोडक्यात वाचला. माझी सभा झाली असती तर काय झालं?
Karad येथील प्रीतीसंगम या यशवंतराव चव्हाण यांच्या स्मृतीस्थळावर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे सर्वेसर्वा शरद पवार सकाळी आपल्या आमदारांसोबत आणि खासदारांसोबत हजर झाले. त्यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सुद्धा आपल्या पदाधिकाऱ्यांसोबत स्मृतीस्थळी येत यशवंतराव चव्हाणांना आदरांजली वाहिली. याचवेळी अजितदादा आणि त्यांचा पुतण्या आमदार रोहित पवार यांची भेट झाली. या भेटीमध्ये अजित पवारांनी रोहित पवारांना मिश्किल टोला लावला. यावेळी अजितदादांनी पुतण्या रोहित पवारांच्या हातात हात दिला. अजितदादांनी रोहित यांना दर्शन घे काकांचं असा टोला लगावला. रोहित, तू थोडक्यात वाचला, माझी सभा झाली असती तर तुझं काही खरं नव्हतं असा मिश्किल टोला लगावला.
बस, दर्शन घे दर्शन काकाचं. मी पण काकाचं घेणार होतो, त्यांनी आणलं नाही रे मला, नाहीतर मी गाण्या थोडक्यात वाचला. माझी सभा झाली असती तर काय झालं? Best of luck.
एक छोटासा बाईट पाहिजे. राहुल तपासे, abp maza.
हां.
आता काय सांगाल, आता तुमचं समोरासमोर एकमेकाशी गाठभेट झाली, तुम्ही त्यांच्या पायाही पडलात, आशीर्वाद घेतले.
पाया मी माझे ते काका आहेत म्हणून मी पाया पडलो. विचारामध्ये भिन्नता आत्ता तरी आहे. शेवटी जी काही संस्कृती आहे, एक वडीलधारी व्यक्ती आणि माझ्या एकोणीसच्या इलेक्शनमध्ये त्यांनी मला खूप मदत केली होती आणि त्या अनुषंगाने माझे काका असल्यामुळे शेवटी संस्कृतीप्रमाणे पाया पडणं ही जबाबदारी आहे. कारण ही जी भूमी आहे, चव्हाण साहेबांची स्मृती ठिकाण आहे, या भूमीमध्ये तरी कुठलाही भेदभाव करून चालत नाही. इथं संस्कृती पाळणं फार महत्त्वाचं आहे. आम्ही तरी पाळतो आणि ते त्या ठिकाणी मी केलेलं आहे. मी त्यांचं दर्शन घेतलं.
जाता जाता ते असंही म्हणले की माझी सभा झाली असती तर अडचण झाली असती.
नाही, झाली असती तर नक्कीच काही प्रमाणात वर खाली झालं असतं, उलटंही होऊ शकलं असतं. पण बारामतीमध्ये ते इतके अडकून पडले होते, त्यांना माझ्या मतदारसंघात येता आलं नाही. पण शेवटी ते मोठे नेते आहेत, निर्णय त्यांचा होता. पार्टी त्यांची आज आमदारकी जर बघितली, सगळ्यात जास्त आमदार हे त्यांच्यामध्ये तिथं निवडून आलेले, चांगली गोष्ट आहे. मी त्यांचं अभिनंदनसुद्धा केलेलं आहे.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
यांचे सदर बाजारमधले घरगुती पाळणाघर. संपर्क एक्क्याण्णव पंचेचाळीस चारशे नव्वद सहाशे.